स्टिरॉइडचे मायाजाल. नमस्कार. psoriasis झाला की आपण सर्वात आधी काय करतो? जवळच्या मेडिकलमध्ये जातो किंवा डॉक्टरांकडे जाऊन एखादं क्रीम मागतो. ते क्रीम लावलं की जादू झाल्यासारखे चट्टे 2-3 दिवसात गायब होतात. आपल्याला वाटतं वा, आजार तर बरा झाला. पण मित्रांनो, हाच तो क्षण आहे जिथे आपण एका चक्रव्यूहात अडकतो. ते क्रीम म्हणजे बहुतेक वेळा स्टेरॉइड असतात. हे स्टेरॉइड सोरायसिसला मुळापासून संपवत नाही, तर त्याला फक्त त्वचेच्या खाली दाबून ठेवतात. आज आपण जाणून घेणार आहोत की या स्टेरॉइडची सवय शरीरासाठी किती घातक असते आणि AAPR प्रोग्रामच्या मदतीने आपण हे अवलंबित्व कसं सोडू शकतो. स्टेरॉइड म्हणजे तुमच्या शरीरातील इम्युन सिस्टमला जबरदस्तीने झोपवणारी औषधं. सोरायसिसमध्ये तुमची इम्युनिटी अतिसक्रिय असते. स्टेरॉइड तिला शांत करतात, पण ही शांतता तात्पुरती असते. जसं जसं तुम्ही क्रीम लावणं बंद करता तशी तुमची इम्युनिटी दुप्पट वेगाने उसळी मारते. याला वैद्यकीय भाषेत रिबाउंड इफेक्ट म्हणतात. मग काय होतं? आधी जे चट्टे फक्त हातावर होते ते आता संपूर्ण शरीरावर पसरू लागतात. मग आपण अजून पॉवरफुल क्रीम लावतो आणि असं हे चक्र सुरूच राहतं जोपर्यंत तुमची त्वचा पातळ होत नाही आणि औषधं काम करणं बंद करत नाही. जर तुम्ही बराच काळ स्टिरॉइड वापरत असाल तर शरीर त्याची चिन्ह देऊ लागतं. त्वचा कागदासारखी पातळ होते आणि थोडं जरी लागलं तरी रक्त येतं. त्वचेवर जाड लाल जांभळ्या रेषा दिसू लागतात. स्टिरॉइड केवळ त्वचेवर राहत नाही, ती रक्तात शोषली जातात. यामुळे वजन वाढणे, शुगर वाढणे आणि हाडे ठिसूळ होणे असे धोके निर्माण होतात. एक वेळ अशी सुद्धा येते की कोणतंही मलम काम करेनासं होतं आणि psoriasis रौद्र रूप धारण करतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे सोडायचं कसं? लक्षात ठेवा, स्टिरॉइड्स एका दिवसात बंद करायचे नसतात. जर तुम्ही अचानक बंद केले तर psoriasis प्रचंड उफाळून येऊ शकतो. याला आम्ही स्टिरॉइड विथड्रॉल म्हणतो. AAPR प्रोग्राममध्ये आम्ही टॅपरिंग मेथड वापरतो. आम्ही रुग्णाला स्टिरॉइडचा डोस हळूहळू कमी करायला सांगतो. उदाहरणार्थ, रोज लावण्याऐवजी एक दिवसाआड. स्टिरॉइडची जागा नैसर्गिक आणि सुरक्षित आयुर्वेदिक औषधं घेऊ लागतात. आयुर्वेदिक लेपच्या माध्यमातून जे त्वचेला थंडावा देतात अशामधून आपण उपचार करतो. जसं जसं बाह्य मलम कमी होतं तसं तसं आम्ही रक्ताच्या शुद्धीकरणासाठी महातिक्तक घृत किंवा विशेष काढ्याचा वापर करतो, जेणेकरून आजार आतून बाहेर फेकताना जास्त त्रास होत नाही. स्टिरॉइडमुळे शरीरात साचलेले केमिकल टॉक्सिसिटी बाहेर काढण्यासाठी पंचकर्म हे सर्वात प्रभावी शस्त्र आहे. विरेचन चिकित्सेद्वारे आपण यकृतला आणि रक्ताला इतकं शुद्ध करतो की शरीराला बाहेरच्या स्टिरॉइडची गरजच उरत नाही. जेव्हा रुग्ण विचारतो, सर मला क्रीमची सवय लागेल का, तेव्हा आमचं उत्तर असतं, आयुर्वेदात आम्ही तुम्हाला औषधांवर अवलंबून ठेवत नाही, तर तुमच्या शरीराला स्वतःला बरं करण्याची ताकद देतो. मित्रांनो, स्टिरॉइड हे सोरायसिसचं उत्तर नाही, ती फक्त एक तात्पुरती मलमपट्टी. जर तुमची त्वचा औषधांना दाद देईनाशी झाली असेल किंवा तुम्हाला या चक्रव्यूहातून बाहेर पडायचं असेल तर धीर सोडू नका. AAPR प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही आजवर शेकडो रुग्णांना स्टिरॉइड मुक्त केला आहे. ही प्रक्रिया थोडी संयमाची आहे, पण याचे परिणाम कायमस्वरूपी आणि सुरक्षित आहे. पुण्याच्या आमच्या सेंटरमध्ये या विषयावर आम्ही विशेष मार्गदर्शन करतो. आजच आपली स्टिरॉइडची फाईल घेऊन आम्हाला भेटा आणि नैसर्गिकरित्या सोरायसिस रिव्हर्सलच्या दिशेने पहिले पाऊल टाका. धन्यवाद.